आजच्या व्हिडिओची सुरुवात ना देवापासून करूया. आज गुरुवार आहे, स्वामींच्या आवडीचा वार आहे. आज सगळ्यात अगोदर सकाळी सकाळी असं छान असं देवपूजा आवरून घेतली. पाच ते सहा फुलं पण भेटलेली ना, तर खरंच छान वाटलं देवपूजा करताना. तर आज सकाळी सकाळी आणि छान असं ना देवपूजा झाली माझी सकाळी सकाळी. आजच्या नाश्त्यासाठी ना आज मला बऱ्याच दिवसातून असा सुसला बनवायचा आहे. तर माझ्या माहेरी बघा भरपूर असं फेमस आहे सुसला. तर म्हणलं चला आमच्यात बिना सगळ्यांना आवडतंय. तर इकडं मी कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडेसे ना शेंगदाणे पण घेतलेले आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत असं असते बरं का सुसला बनवायचं. तर बघा, चला आता भिजत घेऊ, भिजत घालूया. छान असं भिजवून ना पिळून घेतलेलं आहे. चला इकडे ठेवली मी कढई. मस्त छान असं कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता असं तळायचं चालू आहे. आणि इकडं म्हणलं ना असं शेंगदाणे छान असं तळून घेतलेले एकदम खरपूस. आणि हे बघा रोजचे आपले मसाले घातलं ना, फक्त मी जिरीच वापरणार आहे, जिरी आणि थोडीशी ना हळद. झालं एकदाच आपला सुसला बनवायचा. तर या सगळे खायला. आणि वरनं ना थोडीशी असं शेव पण घेतलेली मी वरनं टाकण्यासाठी. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा असेल सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. तर बरेच दिवस झालं ना माझं चाललं होतं दत्ताला जायचं, दत्ताला. आता दीड एक दीड महिना झाला तर मी दत्ताला गेले नव्हते. तर आज आलो बघा एकदाच दत्ताला जाऊन. तर मला व्हिडिओ काही शूट करता आला नाही. तिथं गेल्यावरती बघा दत्तापाशी गेल्यावरती ना आम्हाला जायला थोडासा उशीरच झाला होता आणि मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि पावसाचं वगैरे वातावरण झालेलं आहे ना, आता आत्ताच आलेलो आहे आम्ही दत्ताला जाऊन ना. असं भरपूर सारा आपलं आलेलं आहे. दुपारचं बघा माझं सगळी कामं आवरली होती ना, त्यावेळेस ननंदबाई आणि भाचीबाई आल्या त्या मला सरप्राईज द्यायला. तर मी त्यांना लक्ष दिलं नव्हतं, त्यांनी येऊन ना अचानकच आल्या होत्या. तर माझी थोडी चेष्टा मस्करी मज्जा केली. तर भरपूर सारे आणि त्यांना बघा ते गौरी गणपतीचं जे फराळ होतं ना ते मला बनवू लागायला आल्या होत्या. तर मी त्यांना बोलवलं होतं फराळ करायला, टेस्ट बघायला. तर परत त्या आल्याच नव्हत्या आणि सगळा फराळ सगळा संपून गेला होता. तर जे काय होतं ना ते तेवढं थोडं थोडंसं होतं ते त्यांना दिलं. तर त्या नको नकोच करत म्हणत होत्या, पण मी म्हणलं चला टेस्ट बघा कसं झालं आहे कसं नाही, आपण मिळून बनवले ना सगळ्यांनी.
तर असं बघा चेष्टा मस्करी मज्जा करत करत त्यांचं चाललंय थोडं थोडंसं फराळ करायचं आणि भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी, थोडं इकडचं तिकडचं जे काय होतं ना ते आम्ही गप्पा गोष्टी काढल्या. तर मी पूर्णपणे आवाज बंद केला आणि ही व्हिडिओ जे ना मोठा होता, भरपूर सारा मोठा होता, पण मी थोडासा व्हिडिओ क कट करत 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 आणि व्हिडिओ पण मी पळवलेला आहे, कारण भरपूर मोठा असा व्हिडिओ होता ना, तर म्हणलं एवढा मोठा व्हिडिओ नको. तर भरपूर साऱ्या आमच्या गप्पा गोष्टी काय आणि बऱ्याच काही इकडचं तिकडचं असं बघा सगळ्याच गोष्टी काही व्हिडिओमध्ये सांगता येत नाहीत आणि व्हिडिओमध्ये सांगण्यासारख्या पण नसतात ना. तर अशा बऱ्याच गोष्टी आमच्या <laughs> बरंच इकडचं तिकडचं अशा गप्पा झाल्या त्या भरपूर साऱ्या गप्पा मारून झाल्या दुपारच्या. तर तो बघा चहा त्यांच्यासाठी ना मी असं दुधाचा चहा बनवला आणि आता सध्या आम्ही चहा घेत नाही दुधाचा, तर माझ्यासाठी मी कोरा चहा बनवला होता आणि त्यांच्यासाठी दुधाचा. आणि मला वाटीमध्ये चहा प्यायला बघा खरंच लई आवडते आणि थोडंसं आलं वगैरे टाकून मी चहा बनवला होता. आणि बघा थोडंसं भाचीबाईंनी इकडचं तिकडचं असं फोनमधलं त्यांच्या मला दाखवलं, हे असं झालं ते तसं झालं. तर बरंच काही त्यांनी पण मला फोनमधलं वगैरे दाखवलं त्यांच्या आणि असं काही सांगितलं थोडंसं इकडचं तिकडचं, त्यांच्या सासरचं काही माहे म्हणजे सास माहेर तर आम्हीच आहे, तर सासरचं त्यांच्या बरंच काही कुठं कुठं म्हणजे त्यांची कुठं म्हणजे अगोदर सासरी राहत होत्या, परत तिथून दुसऱ्या बाहेरगावी राहत होत्या, तिकडचं काय इकडचं काय, असं मला त्यांनी बरंच काही गप्पा गोष्टी नवीन काही काही वेगवेगळं सांगितलं. असं बघा आमच्या सारख्या असं काही नाही काही गप्पा चालल्या असतात. आणि त्यांचं म्हणणं होतं की हे असलं का शोधणं वापरताय तुम्ही, दुसरं शोधणं नाही का वापरत? तर बघा मी बरेच दिवस झाले ना मला हे शोधणं वापरायची सवय आहे आणि माझ्याकडं सध्या बघा तीन चार शोधणे आहेत, मला ते आवडतच नाही वापरायला, मी हेच वापरते. हे जे शोधणं आहे ना आमचं लॉकडाऊनच्या अगोदर आणलेलं आहे आणि लॉकडाऊन जसं पडलं होतं ना त्या लॉकडाऊनमध्येच मी वापरायला नवीनच होतं आणि वापरायला सुरू केलं. माझं अगोदर पण ना माझ्याकडे हेच शोधणं होतं, म्हणजे असंच होतं. तर ते मी परत खराब झाल्यानंतर मी ते फेकून दिलं आणि लॉकडाऊनमध्ये ना हे नवीन काढलं, तेव्हापासून मी हे शोधणं वापरते. आता जवळजवळ ह्या शोधण्याला ना चार पाच वर्ष होत आलेत, तर अजून चांगलं शोधणं आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हे का असलं का वापरताय? तर बघा तसंच घ्यायला गेलं ना बाजारात जसं पाहिजे आपल्याला तसं भेटतं, वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. तर आता आम्ही सध्या आमच्या इथं बघा असं मोठं हे ना बाजार आहे, त्याच्यामध्ये जसे पाहिजे तसे भांडे वगैरे काही. मी गेल्या वेळेस व्हिडिओ टाकला होता बघा, मी गौरी गणपतीच्या वेळेस आम्ही तिथंच बाजार भरायला गेलतो ना, त्यावेळेस मी व्हिडिओ केला होता, ते व्हिडिओ मी टाकला होता. तर तिथं बघा सगळं काही भेटतं. हे शोधणं मी तिथूनच आणलं होतं. आणि बघा भाचीबाईचं असं काही काही म्हणणं होतं ना, तर चला नको सांगायला, बरंच काही बोलणं चाललं होतं आमचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
आणि माझं पण असं होतं की इकडचं थोडं तिकडचं थोडं माझं पण असं बोलणं होतं, बरेच काही आमच्या गोष्टी. आता सध्या तर बघा आम्ही व्हिडिओमध्ये काय असं सांगू शकत नाही, असं काही वेगळं बरंच काही आमचं बोलणं चालू होतं, पोरांचं इकडचं तिकडचं असं चाललं होतं. आमच्या भाचीबाईबद्दल थोडंसं बोलणं चाललं होतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटू एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज एक दोन दळणं आली होती ना, तर आज लवकरच दळून घेतले. एक एक दिवशी अशी फजिता होती ना माझी, तर बापरे लई फजिता होती. तर चला आज गुरुवार आहे ना माझा पण, तर म्हणलं आज लवकरच स्वयंपाकाला लागावं. आणि इकडं म्हणलं तर आत्यांचं अक्षदाचं चाललंय असं मोबाईलमधलं काहीतरी. आज एवढं जर छान असं वारं सुटले ना, दररोज असं वारं सुटलेलं असते बघा ह्या टायमिंगला ना, असं छान असं वारं सुटलेलं असते, तर खरंच खूप छान वाटते बरं का. बाहेर म्हणलं तर आज कोणी सुद्धा नाही, अक्षता माऊली दोघं पण ना शाळेत गेलेत आणि सगळेच आपापल्या कामात गेलेत. आणि घरी म्हणलं ना तर मी एकटीच आहे. आज बघा अक्षताचं माऊलीचं दोघांचं पण ना गणवेश धुतलेत आज, रंगीत गणवेश, आज गुरुवार आहे ना. तर बघा आपली करडं असं निवांत बसलेले आहेत आणि असं एवढं सारं भरपूर सारं आबाळ आलेले. तर परत एकदा आपली चिंच फुटायला लागलेली, असं भरपूर सारं आबाळ आलेलं आहे. इकडं म्हणलं तर इकडं पण कोणीसुद्धा नाही. तर चला सकाळी ना आज गडबड होती ना मला दत्ताला जायची, तर भांडे वगैरे तशीच होती, कपडेच फक्त धुतली होती. तर चला घरातलं आता बरीचशी कामं आवरायची. एवढं छान असं मस्त वारं सुटलेलं ह्या टायमिंगला ना, तर खरंच खूप छान वाटतंय. आणि इकडं म्हणलं ना तर अक्षदाचा चाललाय बघा बेस. इथं आमची प्यायची भांडी वगैरे असतात. आणि इकडं म्हणलं तर आमचं पाणी भरायचं असतं. एका ताईंनी मला विचारलेलं की ताई तुम्ही पाणी कुठून भरता, तर हे बघा आमचं आम्हाला ना वॉटर सप्लायचं पाणी येतं आहे, तर इथून आम्ही भरत असतो पाणी. बनवायचं आहे मला बऱ्याच दिवसातून ना मसाले भात, त्याच्यासाठी असा कांदा चिरलेला आहे उभा, एक टोमॅटो, एक कांदा, कढीपत्ता आणि थोडी मिरची. आणि इकडं म्हणलं तर थोडंसं वरून टाकायला बघा असं कच्ची थोडीशी कोथिंबीर निवडून ठेवलेली आणि फ्लावर. आणि अजून ना मला खारं वांगं बनवायचं आहे बऱ्याच दिवसातून, तर बऱ्याच दिवसातून नाही तर मी त्या दिवशी पण बनवलेलं. तर म्हणलं चला आमच्यात तसं बघायला गेलं ना घरातल्यांना सगळ्यांना आवडतं खारं वांगं. तिकडं असं वांगं भरून ठेवलेलं आहे, इकडं मसाला सगळा बारीक केलेला आहे.
अगोदर ना असं तेलामध्ये छान असं कांदा परतून घ्यायचा आणि मी अगोदर कांदाच टाकत असते. आणि हे जे तांदूळ घेतलेले आहे, हे जे तांदूळ, ह्या तांदळाचं नाव काय मला माहीत नाही, तर माऊलीच्या पप्पांनी आणले, कोणताही माहीत नाही. आणि मी या वांग्याला जे मसाला केलता ना तेच मसाला थोडासा ठेवलेला, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर असे थोडेसे हे जे पेस्ट पण ठेवलेली. आणि मसाल्याचे म्हणलं ना, हे बघा एवढं जर छान वास येत होती ना, कांदा, टोमॅटो सगळं जे काही टाकलं होतं ना, तर खरंच खूप छान वास येत होता. आणि परत ना बघा स्वीट कॉर्नची थोडीशी मका होती ना, तर माऊलीला खायची होती, परत मका पण भाजली. भाकरी झाली ना लगेच मका भाजायला घेतली. आणि इकडं बनवलेत आज बाजरीच्या भाकरी. आणि मकाला ना थोडंसं तेल, मीठ, तिखट टाकलं ना, तिखट कधी कधी टाकलं तरी चालतं आणि कधी कधी नाही. तर मी माऊलीसाठी सध्या तर तिखट टाकत नाही. आणि आज मला आज मला मिठाची भाजी होती ना, खारं वांगं होतं, तर त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी थोडासा ठेचा पण बनवायचा होता. तर आज मी ठेच्यामध्ये कोथिंबीर पण टाकत आहे थोडंसं, कोथिंबीर, लसूण, मीठ. तर खरंच खूप छान असं वास येत होती ना ठेच्याची पण. तुम्ही पण या सगळे खायला.